आपल्याला अनेकदा वाटतं की अनेक विषयांमध्ये हुशार व्हायचं असेल तर खूप पुस्तकं वाचली पाहिजेत किंवा सतत काहीतरी नवीन शिकत राहिलं पाहिजे. पण पॉलिमॅथ म्हणजे अनेक क्षेत्रांमध्ये प्रावीण्य मिळवणारी व्यक्ती बनण्याचा मार्ग कदाचित याच्या पूर्णपणे उलटा असू शकतो. तर तो खरा मार्ग कोणता आहे, चला आज पाहूया. तर पॉलिमॅथ म्हणजे नेमकं काय? पॉलिमॅथ म्हणजे अशी व्यक्ती जिला फक्त अनेक गोष्टी माहीत नसतात, तर अनेक वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये सखोल ज्ञान असतं, एक्सपर्टाईज असते. उदाहरणार्थ लिओनार्डो दा विंची घ्या. कला, इंजिनिअरिंग, शरीरशास्त्र, काय नव्हतं त्यात? किंवा अगदी आजच्या काळातले जॉनी किम, जे आधी नेव्ही सील होते, मग डॉक्टर झाले आणि आता तर अंतराळवीर आहेत. हे फक्त छंद जोपासणं नाहीये, हे प्रत्येक क्षेत्रात मास्टर होण्यासारखं आहे.
मग पॉलिमॅथ कसं बनायचं? यावर आपल्याला नेहमी काय सल्ला मिळतो? खूप वाचा, तुमची उत्सुकता जिथे नेईल तिथे जा आणि वेगवेगळ्या आयडिया एकमेकांशी जोडा. ऐकायला तर हे खूप छान वाटतं, बरोबर ना?
पण एक मिनिट थांबा. काय होईल जर मी म्हटलं की हा सल्ला पूर्णपणे चुकीचा आहे? काय होईल जर आपला मेंदू नैसर्गिकरित्या वेगवेगळ्या क्षेत्रांमधलं ज्ञान जोडतच नसेल? आज आपण एक असा मार्ग पाहणार आहोत जो या नेहमीच्या विचारांचा अगदी विरुद्ध जातो.
आपला पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, रुंदीपेक्षा खोलीवर लक्ष द्या. म्हणजे अनेक ठिकाणी पसरण्याऐवजी आधी एकाच क्षेत्रात खोलवर जा. पॉलिमॅथ बनण्याचा पाया हा रुंदीत नाही तर खोलीमध्ये दडलेला आहे.
इथं डॅबलर आणि पॉलिमॅथ यांच्यातला फरक समजून घेणं खूप महत्वाचं आहे. डॅबलर म्हणजे अशी व्यक्ती जी अनेक गोष्टींमध्ये थोडा थोडा हात घालून बघते, पण कशातच पारंगत होत नाही. त्यांच्याकडे फक्त छंदांची एक लांबलचक यादी असते. या उलट पॉलिमॅथ अनेक क्षेत्रांमध्ये खरंखुरं प्रभुत्व मिळवतो आणि यामुळेच त्यांच्यात पॅटर्न ओळखण्याची एक विलक्षण क्षमता आणि खोल अंतर्ज्ञान विकसित होतं.
खरी तज्ज्ञता म्हणजे केवळ फॅक्ट्स किंवा माहिती गोळा करणं नाही, ही मेंदूमध्ये पॅटर्न्स तयार करण्याची एक प्रक्रिया आहे. तुम्ही कोणत्याही एक्सपर्टला विचारा, ते अनेकदा शब्दात सांगू शकत नाहीत की ते नेमकं काय करतात. ते फक्त म्हणतात, त्याची एक फील येते. हीच खरी एक्सपर्टाईज आहे, एक असं अंतर्ज्ञान जे शब्दांच्या पलीकडचं आहे.
जॉनी किम यांच्या प्रवासाकडे बघा. त्यांनी एकाच वेळी तीनही गोष्टी करायचा प्रयत्न नाही केला. आधी ते एक एलीट नेव्ही सील बनले. 100पेक्षा जास्त लढाऊ मोहिमा पूर्ण केल्या आणि त्यात संपूर्ण प्रभुत्व मिळवलं. मग तिथून मिळालेली शिस्त आणि पॅटर्न ओळखण्याची क्षमता वापरून त्यांनी हार्वर्डमधून वैद्यकीय शिक्षण पूर्ण केलं. आणि शेवटी या दोन्ही क्षेत्रांच्या भक्कम पायावर त्याने अंतराळवीर प्रशिक्षणातही यश मिळवलं. प्रत्येक पुढचं क्षेत्र आधीच्या क्षेत्रातील सखोल ज्ञानावर उभं होतं. तर मुद्दा हा आहे की जेव्हा तुम्ही एका क्षेत्रात खोलवर प्रावीण्य मिळवता, तेव्हा तुम्ही खरं तर प्रावीण्य कसं मिळवायचं हेच शिकता. आणि याचा परिणाम, यामुळे पुढचं क्षेत्र शिकण्याचा वेग तब्बल 40% वाढू शकतो. कारण शिकण्याच्या प्रक्रियेतले टप्पे आणि अडचणीवर मात कशी करायची हे तुम्हाला आधीच माहीत झालेलं असतं.
बरं, एकदा का एका क्षेत्रात खोल ज्ञान मिळालं की मग येतं पुढचं चॅलेंज, वेगवेगळ्या क्षेत्रांना जोडण्याचं. आणि गंमत म्हणजे आपला मेंदू हे काम आपोआप नाही करत, हे आपल्याला जाणीवपूर्वक करावं लागतं.
3M कंपनीच्या एका अभ्यासातून ही गोष्ट अगदी स्पष्ट होते. त्यांनी तीन प्रकारे संशोधक पाहिले. एक होते स्पेशलिस्ट, जे फक्त एकाच क्षेत्रात खोलवर काम करायचे. दुसरे होते जेनरलिस्ट, जे अनेक क्षेत्रांत वरवर काम करायचे. आणि तिसरे होते पॉलीमाथ, ज्यांना एका क्षेत्रात खोल ज्ञान होतं आणि इतर क्षेत्रांमध्येही बरीच माहिती होती. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण फक्त आणि फक्त पॉलीमाथच असे शोध लावू शकले जे तांत्रिकदृष्ट्या भक्कम होते आणि व्यावसायिकदृष्ट्या यशस्वीही झाले.
याचं कारण काय असावं? याचं कारण आहे पॅटर्न मॅचिंग. पॉलीमॅथ वेगवेगळ्या क्षेत्रांमधले पॅटर्न्स ओळखण्यात आणि ते जुळवण्यात माहीर असतात. बघा, जेव्हा ज्ञान फक्त एकाच क्षेत्रापुरतं मर्यादित असतं, तेव्हा समस्या सोडवण्याचे मार्गही मर्यादित असतात. पण जेव्हा एका क्षेत्रातलं खोल ज्ञान आणि इतर क्षेत्रांमधला अनुभव एकत्र येतो, तेव्हा एका क्षेत्रातला पॅटर्न वापरून दुसऱ्याच क्षेत्रातली एखादी अवघड समस्या सोडवता येते. हेच पॉलीमॅथचं खरं गुपित आहे.
मग हे कनेक्शन जबरदस्तीने करायचं कसं? एक सोपी आयडिया आहे. जेव्हाही तुम्ही एखादी नवीन संकल्पना शिकता, तेव्हा त्याच संकल्पनेची 2-3 उदाहरणं पूर्णपणे वेगळ्या क्षेत्रांमधून शोधा. समजा तुम्ही व्यवसायातल्या फीडबॅक लूपबद्दल शिकलात, तर लगेच शोधा की हवामानशास्त्रात किंवा अगदी आपल्या वैयक्तिक नात्यांमध्ये हाच फीडबॅक लूप कसा काम करतो आणि त्यातलं साम्य लिहून काढा. असं केल्याने तुमच्या मेंदूमध्ये एक मानसिक पूल तयार होतो.
आता आपण वळतोय तिसऱ्या आणि सगळ्यात अनपेक्षित सिद्धांताकडे. तो म्हणजे शिकण्याआधी संघर्ष करा. हे ऐकायला खूप विचित्र वाटेल, पण यातच खरी शक्ती दडलेली आहे.
जरा विचार करा. एखादी गोष्ट शिकवण्याआधीच ती करून बघणं आणि त्यात अपयशी होणं हे शिकण्याची एक सुपर पॉवर असू शकते का? म्हणजे फॉर्म्युला शिकण्याआधीच गणिताचं कठीण उदाहरण सोडवायला बसणं. वेडेपणा वाटतोय नाही का? पण विज्ञान सांगतं की यातच खरी गंमत आहे.
ह्या संकल्पनेला सायन्समध्ये प्रॉडक्टिव्ह फेलियर किंवा उत्पादक अपयश असं म्हणतात. याचा अर्थ सूचना मिळण्याआधीच कठीण समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणं. ह्या प्रक्रियेमुळे ज्ञान जास्त खोलवर रुजतं आणि खूप जास्त काळ टिकतं.
आणि हे काही हवेतले दावे नाहीत. यावर झालेल्या तब्बल 53 वेगवेगळ्या अभ्यासांमधनं एकच गोष्ट समोर आली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी शिकण्याआधीच कठीण समस्यांशी झुंज दिली, त्यांची कामगिरी पारंपरिक पद्धतीने शिकणाऱ्या विद्यार्थ्यांपेक्षा सरासरी 13% चांगली होती. आणि हा परिणाम तात्पुरता नव्हता, तो अनेक आठवड्यांपर्यंत टिकून राहिला.
पण थांबा, याहूनही एक धक्कादायक आकडा आहे. एका अभ्यासात असं दिसून आलं की ज्या विद्यार्थ्यांनी अभ्यास करण्यापूर्वीच प्रॅक्टिस टेस्ट दिल्या, त्यांची कामगिरी सामान्य विद्यार्थ्यांपेक्षा तब्बल 49% जास्त चांगली होती. जवळजवळ 50%. हे कसं शक्य आहे? कारण जेव्हा आपण संघर्ष करतो, जेव्हा आपण चुकतो, तेव्हा आपला मेंदू जागा होतो. त्याला कळतं की आपल्या ज्ञानात कुठे उणीवा आहेत आणि मग जेव्हा योग्य उत्तर मिळतं, तेव्हा ते कायमचं लक्षात राहतं.
याला डिझायरेबल डिफिकल्टीज असं म्हणतात, म्हणजे अशा अडचणी ज्या सरावाच्या वेळी शिकणं थोडं कठीण करतात, पण ज्ञान मात्र दीर्घकाळ टिकून ठेवतात. यात तीन मुख्य तंत्र आहेत. पहिलं इंटरलिव्हिंग, म्हणजे वेगवेगळ्या कौशल्यांचा सराव एकत्र मिसळून करणं. दुसरं स्पेसिंग, म्हणजे एकाच दिवशी खूप अभ्यास न करता तो काही दिवसांमध्ये विभागून करणं. आणि तिसरं, जे आपण आत्ताच पाहिलं, शिकण्याआधी उत्तर देण्याचा प्रयत्न करणं. चला तर मग ह्या सगळ्या माहितीला एकत्र जोडून पाहूया, पॉलीमॅथ बनण्याचा खरा आराखडा, खरा ब्लूप्रिंट कसा दिसतो.
ही आहे तीन सोप्या पायऱ्यांची योजना. स्टेप नंबर 1, विस्तार करण्याआधी एका पायाभूत क्षेत्रात खोलवर जा आणि खरं अंतर्ज्ञानी प्रावीण्य मिळवा. स्टेप नंबर 2, तुलनेचा वापर करा. आपल्या मुख्य क्षेत्रातले पॅटर्न्स ओळखा आणि त्यांना मुद्दामहून पूर्णपणे वेगळ्या क्षेत्रांशी जोडा. आणि स्टेप नंबर 3, संघर्षाला आपलंसं करा. उत्तरं बघण्याआधी स्वतःची परीक्षा घ्या आणि समस्या सोडवण्याचा प्रयत्न करा.
तर मग पॉलीमॅथ बनण्याचा प्रवास हा रुंदीने नाही तर खोलीने सुरू होतो. खरा प्रश्न हा नाहीये की किती गोष्टी शिकायच्या आहेत. खरा प्रश्न हा आहे की आपण आपला पहिला पाया कोणता आणि किती मजबूत बांधणार आहोत, ज्यावर ज्ञानाची एक मोठी इमारत उभी राहू शकेल.